तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांची माफी मागू इच्छितो, कंटिन्युअसली ह्या ठिकाणी मी व्हिडिओ अपलोड करू शकत नाही आहे, कारण शेड्यूल जे आहे ते सध्या खूपच जास्त बिझी आहे. पण त्या बिझी शेड्यूलमधून सुद्धा तुमचा भाऊ तुमच्यासाठी असाच नवनवीन कंटेंट आणण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. सो मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की आपला कंटेंट जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा भाऊ तुम्हाला एका मल्टी इयर ब्रेकआउट स्टॉकबद्दल सांगणार आहे, ज्याच्यामध्ये तब्बल मित्रांनो अडीच वर्षानंतर ह्या ठिकाणी काय आलेला आहे, ब्रेकआउट आलेला आहे. आता मित्रांनो, मल्टी इयर ब्रेकआउट स्टॉक म्हटलं की एक चांगले रिटर्न्स आपल्याला मिळू शकतात. कधी कधी तर पंचवीस ते तीस टक्क्यांचे वन सायडेड रिटर्न्ससुद्धा आपल्याला काय मिळतात एकाच रॅलीमध्ये ह्या ठिकाणी मिळून जातात, तेही अगदी काहीच दिवसांमध्ये, कधी कधी पाच ते दहा दिवसांमध्ये सुद्धा असे रिटर्न्स आपल्याला मिळून जातात. सो त्यामुळे मित्रांनो मल्टी इयर ब्रेकआउट स्टॉक जे असतात ते माझे जनरली फेवरेट स्टॉक आहेत आणि तुमचेही हे फेवरेट स्टॉक असले पाहिजेत, कारण हे स्टॉक खूप चांगल्या पद्धतीने काय करत असतात मित्रांनो, परफॉर्म करत असतात. तर चला जास्त वेळ न दौडता सरळ आपण पाहूया की तो स्टॉक कोणता आहे. मित्रांनो बघा, ज्या स्टॉकबद्दल आपण माहिती घेणार आहे त्याचं नाव काय या ठिकाणी, त्याचं नाव आहे ओसवाल ग्रीनटेक लिमिटेड. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता स्टॉकने काय केलेलं आहे, बऱ्याच वेळेस ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, एका रेंजमध्ये एक साधारणतः एक अडीच वर्ष एकाच रेंजमध्ये ह्या ठिकाणी कन्सॉलिडेट करता करता फायनली ह्या ह्या कन्सॉलिडेशन झोनचा ब्रेकआउट दिलेला आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी काय होतं सध्या स्पष्ट होत आहे. आता आपण थोडंसं ह्या ठिकाणी आणखीन झूम करून बघूया, म्हणजे गोष्टी आपल्याला व्यवस्थितरित्या क्लिअर होतील. तुम्ही बघू शकता दोन हजार अकरापासून स्टॉक काय होता, कन्सॉलिडेशन ह्या ठिकाणी करत होता आणि फायनली ह्याने काय दिला, एक ब्रेकआउट दिलेला आहे. व्हॉल्यूमची जर मित्रांनो ह्या ठिकाणी चर्चा केली तर तीन महिन्याच्या कॅन्डलवरती हा व्हॉल्यूम खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला जनरेट होताना दिसत आहे. आता आपण पाहूया मित्रांनो की ह्या ठिकाणी जे काही वीकली टाईम फ्रेमवरती किंवा मंथली टाईम फ्रेमवरती काय ह्या ठिकाणी आपल्याला स्थिती दिसत आहे. आता मंथली टाईम फ्रेमवरती सुद्धा मित्रांनो एक चांगला ब्रेकआउट आला, एक चांगले व्हॉल्यूम्स आपल्याला दिसत आहेत. पण व्हॉल्यूम आल्यानंतर स्टॉकने काय केला, एक साधारणतः अडुसष्ट रुपये अठ्ठेचाळीस पैशांच्या आसपासचा हाय बनवला आणि पुन्हा एकदा काय झालं, एक शार्प सेलिंग स्टॉकमध्ये येताना आपल्याला दिसलेली आहे. वीकली टाईम फ्रेमवरती सुद्धा मित्रांनो एक जराशी मला खटकणारी गोष्ट ही वाटली की स्टॉकने एक चांगला ब्रेकआउट दिला आणि त्यानंतर एक अशा पद्धतीची कॅन्डल ह्या ठिकाणी बनली की म्हणजे ज्याची अप्पर शॅडो खूप जास्त ह्या ठिकाणी काय मोठी आहे, म्हणजे सेलर्सचं खूप मोठं ह्या ठिकाणी काय दिसतोय दबाव ह्या ठिकाणी या स्टॉकवर आपल्याला सध्या दिसत आहे. कारण इतकी मोठी अप्पर शॅडो ह्याचा अर्थ काय होतो की सेलर्सचं जे काही हे आहे मित्रांनो, सेलर्स खूप जास्त डॉमिनेट करण्याचा प्रयत्न करतायत ह्या स्टॉकला. त्यामुळे मित्रांनो थोडीशी भिण्याची गरज आहे ह्या स्टॉकमध्ये, कारण बघा जर आपण एंट्री केली तर शार्प ह्या ठिकाणी फॉलिंग शार्प फॉल ह्या ठिकाणी येऊ शकतो आणि आपला स्टॉप लॉस ह्या ठिकाणी हिट होऊ शकतो, ह्याचे चान्सेस सध्या खूप जास्त दिसत आहेत. आणि ह्याचं एक कारण असं आहे मित्रांनो की स्टॉक जो आहे तो फंडामेंटली जास्त स्ट्रॉंग देखील नाही आहे, त्याच्यामुळे काय होतंय सेलर्स ह्यावर काय होऊ शकतात, खूप लवकर ह्या ठिकाणी हावी होऊ शकतात, खूप लवकर ह्या ठिकाणी ताबा मिळू शकतात आणि ह्या ठिकाणी आपला स्टॉप लॉस हिट होण्याचे चान्सेस खूपच जास्त आहेत. पण मित्रांनो सध्या आपण जर पाहिलं तर व्हॉल्यूम्स खूप चांगले जनरेट होताना दिसत आहेत. सो आपण एक काम करू शकतो की थोडंसं रिटेस्ट होण्याची वाट ह्या ठिकाणी बघू शकतो. मला असं वाटतंय की स्टॉक काय करेल, थोडासा ह्या ठिकाणी काय करेल, ह्या ठिकाणी खाली येण्याचा प्रयत्न करेल आणि त्यानंतर बाउन्स बॅक करण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करू शकतो. असं मला वाटतंय मित्रांनो की एक साधारणतः येथे जी काही रिट्रेसमेंट होईल पंचावन्न रुपये शहात्तर पैशांपर्यंत रिट्रेसमेंट होऊ शकते. आणि जर तेथून स्टॉक काय करत असेल, बाउन्स बॅक करत असेल, म्हणजे एखादी रिव्हर्सल कॅन्डल बनवत असेल किंवा सपोज करा एखादी हेल्दी ग्रीन कॅन्डल बनवत असेल तर तुम्ही काय करू शकता, एंट्री करू शकता. आता आपल्याला स्टॉप लॉस कुठला ठेवायचा आहे मित्रांनो. जर सपोज करा तुमची एंट्री या ठिकाणी होत असेल, म्हणजे माझ्या मते जर एंट्री तुमची झाली इथे म्हणजे रिटेस्ट केल्यानंतर म्हणतोय मी, आता लगेच नाही, तर तुम्ही एक स्टॉप लॉस ठेवू शकता. साधारणतः माझ्या मते बावन्न रुपये एकाहत्तर पैशांच्या आसपास तुम्ही स्टॉप लॉस प्लेस करू शकता. आता टार्गेटचा मित्रांनो विचार केला तर टार्गेट आपण काय करूया, ह्याचे जे काही लाईफ टाईम हाय आहे ते आपण ह्या ठिकाणी टार्गेट कन्सिडर करू शकतो. पण मला नाही वाटत मित्रांनो की इतके मोठे अठ्ठावन्न टक्क्यांपर्यंतचे टार्गेट्स या ठिकाणी मिळू शकतील, कारण मित्रांनो स्टॉक जो आहे तो फंडामेंटल इतका जास्त स्ट्रॉंग नाही आहे की इतके चांगले टार्गेट्स आपल्याला देऊ शकेल. सो मला असं वाटतं की एक साधारणतः जे काही टार्गेट्स आपल्याला मिळू शकतात ते एक पंचवीस टक्क्यांपर्यंतचेच मिळू शकतात, जे की असतील चौऱ्याहत्तर रुपये दहा पैशांच्या आसपास. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्या ठिकाणी रिटेस्ट होण्याची गरज आहे, खूप जास्त गरज आहे. आणि ज्या पद्धतीने वीकली टाईम फ्रेमवरती इतकी मोठी रिजेक्शनची कॅन्डल बनलेली आहे, म्हणजे हा एक काय मित्रांनो तुम्ही म्हणू शकता की एक इन्व्हर्टेड हॅमर टाईप कॅन्डल ह्या ठिकाणी बनलेली आहे. ओके, आणि एक मोठं सेलरचं प्रेशर ह्या ठिकाणी दिसतंय. सो त्यामुळे थोडंसं सावध राहण्याची आपल्याला गरज आहे. पण मित्रांनो ह्या ठिकाणी जर रिटेस्ट होत असेल स्टॉक चांगल्या पद्धतीने तर तुम्ही ह्यामध्ये ट्रेड करू शकता. फंडामेंटली स्टॉक जरा वीक आहे, त्यामुळे मी तुम्हाला म्हणतोय की सांभाळून ह्यामध्ये ट्रेड करा. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.